यानंतर यानंतर
आज राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त जे नियोजन बैठक घेण्यात आली, त्यामध्ये काय ठरलं आणि जो सत्कार करण्यात आले त्या बाबतीत आपण अधिकची माहिती काय देणार?
पहिल्या प्रथम सर्वांना सप्रेम नमस्कार. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पूर्वनियोजित बैठक या ठिकाणी ज्ञानसाधना क्लासेस या ठिकाणी आज पार पडली. या बैठकीमध्ये या बैठकीला प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिवसेनेचे दत्ता पाटील पांगरीकर साहेब, भाजपाचे तालुका अध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे साहेब, शहराध्यक्ष योगेशजी हळदे साहेब, नगराध्यक्ष प्रवीणजी देशमुख साहेब, त्यानंतर या नगरीचे नगरसेवक राजेश्वर शेटे साहेब आणि माझे गुरुवर्य संतोष राऊत सर, त्यासोबतच विविध मान्यवर यांचा या ठिकाणी सत्कार आयोजित केला होता. काही पत्रकार मंडळी आहेत त्यांना जिल्ह्याचं पद मिळालं, जसं की लक्ष्मीकांतजी मुळे साहेब, निळकंठरावजी मदने साहेब, त्यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान झाला. त्याच्यानंतर आनंदरावजी सिंगारे साहेब, त्याच्यानंतर ढगे साहेब यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान झाला. त्यांनी त्यांच्या पत्रकारितेमध्ये पुरस्कार मिळाला त्याबद्दल त्यांचा सन्मान झाला. त्याच्यानंतर गजानन जोगदंड असतील, विलासभाऊ कापसे असतील, यांना जिल्ह्याचं पद मिळालं, त्यामुळे त्यांचासुद्धा सत्कार झाला. यामध्ये आमचे मित्र गोरखनाथ राऊत सर यांना सावता परिषदेचे प्रदेशाध्यक्ष उपप्र उपप्रमुख प्रदेशाध्यक्षपद मिळालं, त्यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान केला. हे सन्मान करण्यामागचा आणि अहिल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीमागचा एक प्रमुख उद्देश होता की या सर्व मित्रमंडळीचा त्याद्वारे एक सन्मान व्हावा आणि सर्वांनी मिळून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ही जयंती या ठिकाणी सर्व बांधवांनी मिळून, सर्व कोणत्याही जातीचे असोत, कोणत्याही धर्माचे असोत, कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जे काम केलं ते सर्वांसाठी केलं, तर एका जातीपुरती मर्यादित जयंती न होता सर्व तालुक्यांनी मिळून ही जयंती साजरी करावी आणि त्याच्यामध्ये चळवळीमधील सर्व कार्यकर्ते, पत्रकार बंधू, सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं. यामध्ये विविध भाषणं झाली. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे अध्यक्ष आमचे उमेश भाऊ सरोदे यांचंसुद्धा या ठिकाणी भाषण झालं. त्यांनीसुद्धा त्यांच्या जयंतीमध्ये काय काय उपक्रम राबवले यांचीसुद्धा माहिती दिली. मी सर्व या ठिकाणी सगळ्यांच्या विविध सूचना आल्या, त्याच्यामध्ये विविध जयंतीच्या माध्यमातून उपक्रम कोणते कोणते घ्यायचे या संदर्भात सूचना आल्या. त्या सर्व सूचनेचा विचार करून पुन्हा एकदा एक आपण बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये मी सगळ्यांना या प्रसंगी विनंती करेल, सर्व समाज बांधवांना, सर्व तालुक्यातील चळवळीतील सर्व नेतेगण मंडळींना, सर्व सर्वांना विनंती करेल की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या पूर्वनियोजित आठ दिवसांना होणाऱ्या बैठकीला आपल्याला तारीख सगळ्यांना कळवण्यात येईल, सगळ्यांना मेसेज करण्यात येईल. त्या मेसेजला आपण सगळ्यांनी त्या बैठकीला आपण उपस्थित राहावं आणि त्याच्यामध्ये आपण ठरवू की आपल्या तालुक्याची सुंदर अशी जयंती आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी सर्व घटकांना समावेश घेऊन, सर्व घटकांना त्या ठिकाणी सोबत घेऊन एक चांगली जयंती करण्याचा उद्देश आपण सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आपण जयंती साजरी करू. त्यासाठी येणाऱ्या बैठकीसाठी सर्व आपण समाज बांधव, पत्रकार बंधू, सामाजिक कार्यकर्ते, चळवळीमध्ये जे जे कार्यकर्ते आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व नगरसेवकांना, सर्व धर्मीयातील लोकांना, सगळ्यांना पुन्हा या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करेल की सगळ्यांना मी आवाहन करेल की आपण सगळेच जण या पुढच्या होणाऱ्या पूर्वनियोजित बैठकीला आपण उपस्थित राहावं, कारण त्या बैठकीमध्ये आपल्याला काय कार्यक्रम घ्यायचा ते आपल्याला ठरवता येईल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि आज आपण जे बैठकीला उपस्थित सर्वजण झालात, आपल्या सार्वजनिक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या जन्मोत्सवाचा सोहळा जे आपण करणार आहोत त्या सगळ्यांच्या मार्फत आज जो आपला सत्काराचा समारंभ या ठिकाणी झाला त्या सगळ्यामध्ये आपण उपस्थित झाला त्याबद्दल मी सगळ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. एका फोनवर, एका मेसेजवर आपण या ठिकाणी आलात त्या सर्व मान्यवर मंडळीचं पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी सर्व तालुक्यातील सर्व घटकातील सर्व जाती समूहातील सर्व धर्मीय समूहातील सगळ्यांना पुन्हा एकदा मी आवाहन करेल की येणाऱ्या तीन ते चार दिवसामध्ये दुसऱ्या होणाऱ्या बैठकीसाठी आपण सगळेजण यावेत आणि सगळेजण मिळून एक चांगली जयंती जी की महाराष्ट्राला आपण प्रेरणा देऊ अशी जयंती या माध्यमातून एक विचाराची जयंती आपण साजरी करू, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.